तो पाऊस या डोंगरावरून, माझ्या मायराची नदी चालली भरून. पडतो पाऊस या डोंगरावरून, माझ्या मायरीच्या नदीला आला पुर, आला पुर, नदीला आला पुर. पडतो पाऊस केली आबादानी, आता माझा बाळ पेरून आला का किनामंदी. पडतो पाऊस वल्या उद्या चाबरी, माझ्या या बाळाच्या शेती चालल्या पाबरी. पडतो पाऊस वले उद्या दगड, माझ्या या बाळाचे शेती चालले मगड. पाऊस राजाची काळी कुमाईत गोडी, या काकिना मंदिर इत केली अडी. पाऊस राजाचा काळा कुमाईत गोडा, या काकिना मंदी दिला रैतीला यडा. पाऊस नवरा आपटाचा झाला गाळ, जाकलवऱ्या झाल्या तर माळ. पडतो पाऊस नरारीच्या ध्यासात, गडूळ पाण्याची गंगू चालली सुसत. पडतो पाऊस नरहारीच्या वरून, गडूळ पाण्याची गंगू चालली भरून. शेअर करा, लाईक करा.